समर्थाचे पंक्ती भोजने तळिल्या वरिल्या एकची पक्वान्ने, तेवी श्रवणे अर्थे पठणे मोक्षुची लाभे. ओवी आहे 48वी, अध्याय आहे 18वा. समर्थांच्या घरी भोजनास गेले असता तेथे सर्वांना केलेले पक्वान्न भोजनात मिळते. त्याचप्रमाणे गीता श्रवणाने, पठणाने आणि अर्थाने, ज्ञानाने अगदी वाचताना सहजच माणसाला मोक्ष मिळून जातो असं ज्ञानदेव सांगतायत. ही ओवी वाचताना मला नेहमीच संत एकनाथ महाराज आणि त्यांचा अंतरंग शिष्य गावबा याची आठवण येते. आपल्याला सर्वांना माहीत आहे की संत एकनाथ महाराज आध्यात्मिक आणि प्रापंचिक असे संत होते. त्यांनी या दोन्ही गोष्टी एकाच वेळी अत्यंत चांगल्या पद्धतीने केल्या. त्यांच्या घरी रोज सर्व प्रकारचे अनेक लोक येत असत. एकदा काय झाले, अगदी 12च्या सुमारास एका छोट्या मुलाला घेऊन त्याची आई आली आणि म्हणाली, अहो महाराज, ह्याला काहीतरी सांगा हो. महाराज म्हणाले, अहो काय झाले काय, त्यांनी काय केले? तेव्हा ती माता म्हणाली, अहो काय सांगू तुम्हाला, हा की नाही मला रोज रोज त्रास देतो. कशासाठी विचाराल तर याला की नाही जेवणात रोज पुरणपोळी हवी असते. आता तुम्ही खरं सांगा, मी कुठून ह्याला रोज पुरणपोळी देऊ? याचा हा असला हट्ट पुरवणे मला अगदी शक्यच नाही. आम्ही खूप गरीब आहोत, शिवाय याला त्याचे वडील सुद्धा नाहीत. महाराज म्हणले, ठीक आहे. महाराजांनी त्याला जवळ बोलावले. ते म्हणाले, अरे बाळ, तुझे नाव काय रे? तो म्हणाला, गावबा, गावबा म्हणतात मला सगळे. एकनाथ महाराज म्हणाले, ठीक आहे, तुला रोज पुरणपोळी हवी आहे का? तर मग एक काम करावे लागेल, तुला माझ्याजवळ इथेच राहावं लागेल, तुला अगदी रोज पुरणपोळी मिळेल. गावबा आईला सोडून हसतच तिथे राहायला तयार झाला. नाथांच्या घरी रोज देवाच्या नैवेद्यासाठी पुरणपोळी केली जाई आणि त्यामुळे गावबाला पण रोज पुरणपोळी मिळू लागली. आता गावबा तिथे आनंदाने राहू लागला. त्याला जमेल ते काम तो करायचा. तो सतत नाथांच्या मागे मागे फिरत असे. नाथ रोज दुपारी रामायण सांगत असत. अनेक वर्ष गावबाने पण रामायण ऐकले. नाथ महाराज भावार्थ रामायण हा ग्रंथ लिहित होते व तोच ग्रंथ ते रोज दुपारी लोकांनाही सांगत असत. या ग्रंथात 7 कांड, 296 अध्याय व सुमारे 40,000 ओव्या आहेत. 44व्या अध्यायापर्यंत नाथांनी हा ग्रंथ लिहिला, पण नाथांच्या निर्वाणानंतर त्या पुढील सर्व ग्रंथ गावबाने लिहिला. अर्थात नाथांच्या आज्ञेनुसार त्यांनी हे कार्य केले. गावबा एक अनाथ मुलगा म्हणून नाथांच्याकडे आला होता, पण अल्पकाळातच तो नाथांचा अगदी एकनिष्ठ भक्त झाला. त्याने आपले सर्व जीवन हरिभक्तीमध्ये आणि नाथ सेवेत समर्पित केले होते. निर्वाणाच्या आधी नाथ म्हणाले, गावबा, आता हा ग्रंथ तुला पुरा करायचा आहे बरं का. मी लवकरच भगवंताच्या भेटीसाठी प्रयाण करणार आहे. गावबा म्हणाला, अहो महाराज, काय बोलता काय? मी हा असा अडाणी, मला काहीच येत नाही, लिहायला येत नाही, वाचायला येत नाही, तेव्हा हे मला कसे शक्य आहे? तेव्हा एकनाथ महाराजांनी त्याच्या मस्तकावर वरद हस्त ठेवला, त्याला कृपा आशीर्वाद दिला. महाराजांची म्हणजेच गुरु कृपा त्याला झाली. गुरु आज्ञा शिरसावंद्य मानून भगवंताचे चरणी कृपेचे वरदान मागितले. नंतर गावबाने युद्धकांडातील 45व्या अध्यायापासून उत्तरकांडापर्यंतचे भावार्थ रामायण लिहिले. रामायणाचे लेखन गुरुसेवा व गुरुकृपेच्या बळावर इतके सुंदर आणि भावपूर्ण झाले आहे की ही नाथांची रचना नाही असे कोणी म्हणूच शकत नाही. लहानपणच्या अनाथ गावबाला समर्थांनी समर्थ केले. त्यामुळेच मर्यादा पुरुषोत्तमाच्या म्हणजे श्रीरामाच्या चरित्र लेखनाचे महत् कार्य पूर्णत्वास गेले. एकनाथ महाराज खऱ्या अर्थाने समर्थ होते. त्यांनी त्यांच्याकडे आश्रयाला आलेल्या गावबाला म्हणजेच पंक्तीतील शेवटच्या व्यक्तीला पुरणपोळीसारखे पक्वान्न रोज खाऊ घातले व आपल्या कृपाप्रसादाने त्याला पारमार्थिक क्षेत्रात सुद्धा तितकेच महत्वाचे स्थान दिले. इथे सर्वतोपरी लहान मोठा हा भेद नाहीसा झाला.